A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आज तुमच्यासमोर शेतकऱ्यांचा अतिशय आवडता सण म्हणजे बैलपोळा, याच बैलपोळा सणाविषयीची थोडक्यात माहिती सादर करत आहे. श्रावण महिना म्हणजे सणांचा महिना. श्रावण महिन्याची सुरुवात होताच अनेक सण उत्सवाची सुरुवात होते. या दिवसांमध्ये खूप पाऊस असल्याने हिरवागार सृष्टीही खुलून दिसते. अशा या श्रावणात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी या सणांसारख्या सरत्या श्रावणात येतो बैलपोळ्याचा सण. संपूर्ण महाराष्ट्रात आजही मोठ्या उत्साहाने साजरा केला जाणारा हा सण शेतकऱ्याचा आवडता सण. शेतकरी बांधवांसाठी पोळा सणाचे खूप महत्त्व आहे. बैलपोळ्याचा दिवस शेतकऱ्यांची बैलांविषयी असलेले प्रेम, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून मदत करणाऱ्या बैलाला या दिवशी पूजले जाते. या सणांच्या दिवशी शेतकरी लोक सकाळी लवकर उठून बैलाच्या गळा आणि नाकातील दोर काढतात. त्यानंतर त्यांना अंघोळ घालून तयार केले जाते. नंतर त्यांच्या अंगावर रंगीबेरंगी झूल टाकले जाते. शिंगांना रंग लावतात, फुगेही बांधतात. या दिवशी बैलाला नैवेद्य म्हणून पुरणपोळीचे जेवण बनवले जाते. संध्याकाळी गावातील लोक आपल्या आपल्या बैलांना घेऊन गावच्या मोकळ्या मैदानात जमतात. ढोल ताशांच्या गजरात त्यांची मिरवणूक काढली जाते. घरोघरी बैलांना ओवाळण्यासाठी नेले जाते. भारतीय संस्कृती आपल्याला निसर्ग व प्राणीमात्रांची पूजा करायला शिकवते. या दिवशी बैलाची खूप काळजी घेण्यात येते. गावभर बैलाची मिरवणूक काढली जाते. आजकाल तर मिरवणूक काढताना डीजे वाजवले जातात. त्याने ध्वनिप्रदूषणही होते. इतर लोकांना त्रास होतो, हे आपण टाळायला हवे. कधी कधी तर या डीजेच्या आवाजाने बैल घाबरून उधळतो, इकडे तिकडे पळतो. त्यामुळे कधी कधी कुणाला इजाही होण्याची भीती आहे. त्यामुळे फक्त हे सर्व टाळून अगदी पारंपरिक पद्धतीनेच हा सण साजरा करायला हवा. मित्रांनो, जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझा पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. धन्यवाद.